नव्या कायद्याची पोलिसांना धास्ती. केंद्र सरकारने IPC आणि CRPCचे जुने कायदे रद्द करून नवीन कायदे तयार केले आहेत. यामुळे अनेक कलमांमध्ये बदल होणार आहे. यामुळे पोलिसांना गुन्ह्यातील कायद्यांच्या नोंदी बदलाव्या लागणार आहेत. तोंडी असलेले कलम विसरून नवे कलम पाठ करावे लागणार आहे. केंद्र सरकारने IPC व CRPCचे जुने कायदे रद्द केले, त्याऐवजी नवीन कायदे तयार केले असून संसदेच्या दोन्ही सभागृहात त्यांना मंजुरी मिळाली. त्यामुळे आता लवकरच या नवीन कायद्याच्या कलमान्वये पोलिसांसह संबंधित प्राधिकरणाला कारवाई करावी लागणार आहे. जुन्या कायद्यातील अनेक कलमात सुद्धा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांना या नवीन कलमाच्या आधारे गुन्हा नोंद करावा लागेल. त्यामुळे पोलिसांसह वकिलांनाही नव्या कायद्याचा अभ्यास करावा लागणार आहे. कायदे मागील तारखेपासून लागू झाल्यास काही प्रकरणावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.